गुजरातमधील मंदिरातून चोरी करून ट्रॅव्हल्समधून घरी जाणाऱ्या आंतरराज्य चोरट्याला nagpur शहर पोलिसांनी वाडी परिसरात अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे बत्तीस लाख रुपयांचा चोरीचा मालही जप्त करण्यात आला आहे. गुन्हे शाखेचे डीसीपी निमित गोयल यांना अकरा एप्रिल रोजी वडोदरा येथील मंदिरातून लाखो रुपयांचा माल चोरून अंतर्यामी प्रेमादास नावाचा चोरटा ट्रॅव्हल्स बसनं nagpur मार्गे राजनांदगावला जात असल्याची गुप्त माहिती गुजरात पोलिसांकडून मिळाली होती. या माहितीवरून निमित गोयल यांनी त्यांच्या पथकाला कारवाईचे आदेश दिले. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं वाडी पोलिसांसह वाडी परिसरात सापळा रचला होता. मात्र पोलिसांना या चोरट्याची आधीच ओळख पटली होती, यामुळे त्याला बसमधून अटक करण्यात आली. त्याच्याकडून सुमारे बत्तीस लाख रुपयांचा चोरीचा मालही जप्त करण्यात आला. दोन हजार पंधरामध्येही अंतर्यामीनं गणेशपेठ आणि तहसील पोलीस ठाण्याअंतर्गत मंदिरात चोरी केली होती आणि त्यानंतर त्याला गणेशपेठ पोलिसांनी अटक केली होती. पुढील कारवाईसाठी आरोपीला वडोदरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे.